उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
ग्रीन व्हिलेज ही संकल्पना हाती धरून टेकपाडा व अबुटबारा गावात लोकसहभागातून ग्रीन व्हिलेज हा राबवण्यात आला उपक्रम. मौजे पिंपळगाव बुद्रुकपैकी टेकपाडा आणि अबुटबारा येथे आगाखान ग्राम समर्थन कार्यक्रम भारत यांच्या वतीने ग्रीन व्हिलेज ही संकल्पना आधी धरून टेकपाडा व अबुटबारा गावात लोकसहभागातून ग्रीन व्हिलेज हा उपक्रम राबवण्यात आला. वाढत्या तापमानाला थोड्याफार प्रमाणात का होईना आपण एकत्र येऊन आपल्या थंड वातावरण आणि गावाची शोभा कशी वाढवावी आणि वाढत्या उष्णतेमुळे होणारा दुष्परिणाम कसा कमी करता येईल यासाठी सर्व गाव एकत्र येऊन या उपक्रमासाठी अबुटबारा आणि टेकपाडा या दोघी गावातील तरुण आणि वडीलधारी मंडळींनी सहभाग घेतलाय. यासाठी आपल्या गावाच्या हद्दीतील रस्ते, पडीत जागा, गायरान या ठिकाणी सर्वसाधारणपणे तीन हजार वृक्षांची लागवड करणे आणि आपापल्या घरासमोर दोन ते तीन वृक्ष लागवड करणार असा निश्चय केला आहे. यासाठी लागणारे रोपे आगाखान ग्राम समर्थन कार्यक्रम भारत या संस्थेमार्फत पुरवले जातील आणि वृक्ष लागवडीसाठी खड्डे खोदणे, रोपांचे संगोपन करणे, रोपांना पाणी व्यवस्थापन करणे हे काम आम्ही गावकरी लोकसहभागातून करू. ग्रीन व्हिलेज हा उपक्रमात टेकपाडा आणि अबुटबारा या दोघं गावातील वडीलधारी मंडळी आणि तरुणांनी या उपक्रमात स्वतःहून पुढाकार घेऊन जल, जंगल, जमीन, जनावर या तत्वांचा अभ्यास करून साक्री तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात प्रथम असं काम केलेलं आहे. पिंपळगाव बुद्रुक ग्रामपंचायतच्या या दोन पाड्यात जे तरुण एकत्र येऊन आणि आगाखान ग्राम समर्थन कार्यक्रम भारत संस्थेच्या मदतीने काम करीत आहेत, हे इतर ग्रामपंचायतींच्या तरुणांना एक उदाहरण राहील.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.